जुळे सोलापुरात श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं चौदा जुलै रोजी दहावी आणि बारावी परीक्षेत विशेष प्रावीण्य प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे.
जुळे सोलापूर भागातील श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान आणि सामाजिक संस्थेच्या वतीनं रविवार दिनांक चौदा जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता दहावी आणि बारावीत विशेष प्रावीण्य प्राप्त केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती मयूर स्वामी यांनी पत्रकार परिषदेत दिली. कैलासवासी सौ रखमाबाई हत्तुरे सांस्कृतिक भवन, हत्तुरे नगर इथं हा सोहळा होणार आहे. जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी, मठाधिपती श्री शिवपुत्र अप्पाजी, श्री सोमनिंग महाराज, हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे आदी मान्यवरांच्या दिव्य सानिध्यात हा कार्यक्रम होणार आहे. यावेळी शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख अण्णप्पा सतुबर, युवा उद्योजक युवराज राठोड आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. यावेळी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत यांचा विशेष सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन मयूर स्वामी यांनी केलं आहे.
गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा हा येत्या रविवारी दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता कैलासवासी रखमाबाई हत्तुरे सांस्कृतिक भवन, हत्तुरे नगर, विमानतळ अ, जवळील भागामध्ये या ठिकाणी सायंकाळी सहा वाजता पार पडणार आहे. आणि या गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळ्यासाठी आपल्याला दिव्य सानिध्य श्री जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी काशीपीठ यांचं लाभलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे शिवपुत्र अप्पाजी आणि परमपूज्य सोमनिंगजी महाराज शिरवळ आणि अभप सुधाकर महाराज इंगळे यांचं दिव्य सानिध्य या अ, सतविभूतीचं लाभलेलं आहे.
या पत्रकार परिषदेला अजिंक्य उप्पिन, खंडेराव कडबाने, विरूपाक्ष चिवरी, सचिन कोटाणी आदी उपस्थित होते.